नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्र यांच्या दोन्हीच्या टोकावर एक चक्रीवादळ टाईप लो प्रेशर तयार झाला आहे. एकदम चक्राकार दाब असा तयार झाला आहे आणि त्या प्रभावामुळं अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील जे बाष्पीभूत ढग आहेत ते त्याकडे त्या चक्राकार दाबाकडे खेचले जात आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्रात फक्त मोजक्या जिल्ह्यातच पावसाचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, महाराष्ट्रात 15, 16 आणि 17 या 3 दिवस फक्त मोजक्या 2-3 जिल्ह्यातच पावसाचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, महाराष्ट्रात सांगली, सातारा तसेच रत्नागिरी, कोल्हापूर, पुणे, अकलूज या भागामध्येच फक्त आज 15 तारखेला पावसाचा अंदाज आहे आणि इतर ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि काही जिल्ह्यातच फक्त 3 जिल्ह्यामध्येच पावसाचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस येतो मित्र 16 तारखेला देखील फक्त मोजक्या जिल्ह्यातच पावसाचा अंदाज आहे. तर 16 तारखेला सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, दापोली या भागातच फक्त पावसाचा अंदाज आहे. इतर जिल्ह्यात वातावरण हे कोरडे राहणार आहे आणि पावसाचा कसलाही अंदाज नाही. तर शेतकरी मित्र, हा पाऊस सरासरी पाहिला असता 17 तारखेला वातावरण हे पूर्ण स्वच्छ राहणार आहे. सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर या भागांमध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 18 तारखेपासून परत वातावरणात बदल होऊन एकदम स्वच्छ वातावरण होऊन थंडीत वाढ होणार आहे. 19 तारखेपासून ही थंडीत वाढ होणार आहे. आणि शेतकरी मित्र, थंडी ही 19 तारखेपासून एकदम जोरदार अशी पडणार आहे. तर शेतकरी मित्र, 18 तारखेपासून थंडीला एकदम जोरदार सुरुवात होणार आहे. तर 18 तारखेला जवळपास पाहिला असता शेतकरी मित्र, बीड, लातूर तसेच लोणार, अकोला, अमरावती, पुसद, जळगाव या भागामध्ये 16 ते 17 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. 18 तारखेपासून थंडीची चावल ही जास्त लागणार आहे. तर शेतकरी मित्र, पाहिला असता जवळजवळ ही थंडी 19 तारखेला परत आणखी वाढत आहे आणि 19 तारखेला 16 अंशच्या आसपास तापमान सकाळचे पहाटचे राहणार आहे. 3 वाजल्यापासून 3 ते 6 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंतचे. आणि शेतकरी मित्र, जवळजवळ तसे पाहिलं असता 20 तारखेपासून सातारा, कराड, विटा, कोल्हापूर या भागामध्ये एकदम थंडीचे खूप प्रमाण वाढणार आहे.
आणि जवळजवळ महाराष्ट्रात 7 तारखेपासून एकदम 20 तारखेपासून, सॉरी हा, 20 तारखेपासून एकदम कडाक्याची थंडी पडण्यास सुरुवात होणार आहे. आणि ही थंडी जवळजवळ पाहतेच पाहायला असतात 23 तारीख, सध्या तरी 24 तारखेपर्यंत एकदम जोरदार अशी थंडी राहणार आहे. 24 तारखेला तर शेतकरी मित्रांनो एकदम खूप कमी थंडी राहणार आहे. 14-15 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. सकाळचे 5चे आणि रात्री 12 वाजल्यापासूनच थंडीला सुरुवात होणार, 12-1 वाजल्यापासूनच थंडीला सुरुवात होणार आहे. आणि पहाटे 7 वाजेपर्यंत, सकाळी 7 वाजेपर्यंत ही थंडी जाणवणार आहे. 7-8 वाजेपर्यंत थंडी जाणवणार आहे. तर सकाळी 8 वाजेपर्यंत 16 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे 24 तारखेपर्यंत शेतकरी मित्र. आणि 24 तारखेपर्यंत एकदम जोरदार अशी, 24 तारखेला एकदम जोरदार अशी थंडी पडणार आहे. तरी आपल्या शेतातील कामे काय असतील ते आपण आपल्या काळजीने करून घ्या, कारण थंडीमध्ये खूप प्रमाणात वाढ होत आहे. अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी रोजचे रोज आपल्या चॅनल सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.